नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली असून दरोडेखोरांनी चक्क पोलिसांवरच हल्ला केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुण्याच्या चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही घटना जी आहे ती घडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बहुळ या गावामध्ये ही घटना जी आहे ती घटना घडलेली आहे. दरोडा प्रकरणातील दरोडेखोरांना पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांवरच या आरोपींनी जीवघेणा हल्ला जो आहे तो केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलीस उपायुक्त शिवाजी पवार आणि फौजदार प्रसन्न जराड हे यामध्ये जखमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी दरोडेखोराच्या पायावर गोळी जी आहे ती चालवल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. बहुळ या गावापूर्वी का गावामध्ये काही दिवसांपूर्वी वृद्ध दाम्पत्याच्या घरात घुसून सहा दरोडेखोरांनी चाकू आणि सुरीचा धाक दाखवून लुटमार केली होती. त्यांच्या घरातले सोने आणि दागिने, रोख रक्कम जी आहे ती देखील लुटली होती. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर दहशत कुठेतरी निर्माण झाली होती. आणि या प्रकरणाच्या तपासाच्या अनुषंगानं पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की हे सगळे दहशतवादी, हे सगळे आरोपी जे आहेत, दरोडेखोर जे आहेत, हे दरोडेखोर दिंड चिंचोशी या गावामध्ये दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये आहेत. आणि मग त्यानंतर पोलीस उपायुक्त शिवाजी पवार आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सापळा रचला आणि या दरोडेखोरांना पकडण्याचा प्रयत्न जो आहे तो केला गेला. मात्र या दरोडेखोरांनी पोलिसांवरच कोयत्यानं हल्ला जो आहे तो केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अचानकपणे झालेल्या या सगळ्या हल्ल्यामध्ये पोलीस उपायुक्त शिवाजी पवार आणि फौजदार प्रसन्न जऱ्हाड जे आहेत ते गंभीर जखमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अंधाराचा फायदा घेऊन हे सगळे आरोपी जे आहेत ते पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडण्यात देखील आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या प्रकरणातला जो मुख्य आरोपी आहे तो सराईत गुन्हेगार असल्याचं बोललं जातंय. या अगोदर त्याच्यावर नऊ गुन्हे जे आहेत ते असल्याचं देखील बोललं जातंय. बहुळ दरोडा प्रकरणातला प्रमुख आरोपी हा सचिन चंदर भोसले आणि मिथुन चंदर भोसले हे दोघंही पोलिसांच्या रडारवर पहिल्यापासून होते. ते दरोड्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचला. यातला जो सचिन भोसले आहे तो अतिशय सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर या अगोदरही गंभीर स्वरूपाचे नऊ गुन्हे असल्याचं पाहायला मिळतंय. पुणे पोलिसांवर, चाकण पोलिसांवर हल्ला जो आहे तो करण्यात आलाय. मागच्या अनेक दिवसांपासून पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारीने डोकं वर काढलेलं आहे. विद्येचं माहेरघर अशी ओळख असणाऱ्या पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहरामध्ये आता ते गुन्हेगारांचं माहेरघर बनतंय का असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित होतोय. या सगळ्या प्रश्नाने राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे का, राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेत का असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. या सगळ्यावर राज्याच्या गृह विभागाने जे आहे ते आता काटेकोर पावलं उचलून कडक अशी अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. राज्याच्या गृह विभागाने जर आपण पाहिलं तर राज्याच्या गृह विभागाने या सगळ्याकडे गांभीर्याने बघणं गरजेचं आहे. राज्याच्या गृह विभागाने गुन्हेगारी मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी, गुन्हेगारी मुक्त पुणे करण्यासाठी कडक पावलं उचलण्याची गरज जी आहे ती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस प्रशासनावरच थेटपणे हल्ला करण्याची या दरोडेखोरांची जी मजल होते ती ठेचणं गरजेचं आहे. या दरोडेखोरांना, या आरोपींवर कठोरातली कठोर शिक्षा गृह विभागाने करणं गरजेचं आहे. सदरक्षणाय खलदिग्रहणाय हे पोलिसांचं ब्रीदवाक्य आणि पोलीस प्रशासनही त्यानुसार काम करताना आपल्याला पाहायला मिळत असतं. अशा प्रकारच्या हल्ल्यांमुळे पोलीस प्रशासनाचं पोलीस प्रशासनावरच होणारे हल्ले यामुळे पोलिसांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील या निमित्ताने निर्माण झालेला आहे. राज्याच्या गृह विभागाने संवेदनशीलतेने या सगळ्या गोष्टी कडे पाहून पोलीस प्रशासना पोलीसच सुरक्षित नाही तर सर्वसामान्य जनतेचं काय असा सवाल देखील या निमित्ताने इथं उपस्थित होताना पाहायला मिळतोय. त्यामुळं राज्याच्या गृह विभागानं पोलीस त्यांच्या सुरक्षिततेसाठी देखील पावलं उचलली पाहिजेत. त्याचबरोबर गुन्हेगारी मुक्त पुणे शहर, पुणे जिल्हा आणि महाराष्ट्र करण्यासाठी देखील गृह विभागाने काटेकोरपणे पावलं उचलण्याची गरज जी आहे ती असल्याचं पाहायला मिळतंय. आता या आरोपींना नेमकी काय शिक्षा मिळते हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे आणि या सगळ्या बाबतचे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.